होळीचा उत्साह सर्वांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धुलिवंदन देखील आलेलं आहे. धुलिवंदनामध्ये नक्की सर्वांचे प्लॅन कसे असणार आहेत हे आपण जाणून घेतोय. आणि आपल्यासोबत Gunratna Sadavarte आणि जयश्री पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अगदी धुलिवंदनाचे एकदम लुकमध्ये दोघेही दिसताय. कसा प्लॅन असणार आहे, काय सांगाल?
<laughs> होली आई है, होली आई है. होळीचा सण आहे ना, मजा मस्ती आणि एकमेकांना आनंदात पाहण्याचा आणि आनंद देण्याचा सण आहे. ही या देशाची संस्कृती आहे आणि त्याच्यामुळं माझे जे जे चाहते आहेत, माझे जे जे म्हणजे कष्टकरी आहेत, त्या सगळ्यांना होळीच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
मॅडम, तुम्ही काय सांगाल? होळीच्या लुकमध्ये एकदम दिसताय. होळीचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
होळी तर अत्यंत आनंददायी असा हा सण आहे, उत्सव आहे आणि होळीचं जे आहे ते महत्त्व वेगळंच आहे. कारण मला तर असं वाटतं की सगळेच लोक जे उत्साहप्रेमी आहे, उत्सवप्रेमी आहेत, ते याच्यामध्ये सामील होत असतात आणि त्याच्यामुळे हे जीवनामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण करणारा हा असा सण आहे असं मला वाटतं.
जुनी होळी किंवा लहानपणाची होळी किंवा शाळेतली कॉलेजमधली होळी तुम्हाला आठवते का? आणि त्या काय आठवणी आहेत तुमच्या त्या होळीबद्दलच्या?
बापरे, शाळेतली होळी तर विचारायचीच नाही, ते माझं गाव होतं. मग काढलं पाणी विहिरीतलं, नाहीतर मग झाडाचा रंग किंवा मग इतर कधी कधी तर सांगू नये पण शेण पण वापरायचे आमच्या इकडे रंग फेकायचा, कारण सगळे मित्रमैत्रिणी असायचे आणि मस्ती आणि वय पण लहान, छोटे छोटे. आणि तेव्हा काही फार असे काही विविध रंग, आता कसे चायनीज रंग वगैरे आलेत, तेवढे काय असे रंग नसायचे. कधी कधी त्या फुलांपासनं सुद्धा रंग बनवून घ्यायचे आणि खूप भन्नाट मजा यायची सगळ्या होळी खेळताना.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या आठवणी काय आहेत लहानपणाच्या होळीच्या, शाळेतल्या होळीच्या, कॉलेजमधल्या होळीच्या? आम्हाला आठवतंय की आम्ही शाळेमध्ये एक दिवस अगोदरच होळी साजरी करावी लागायची, कारण होळीमध्ये सुट्टी, होळीच्या दिवशी सुट्टी असते म्हणून. तुमच्या काही शाळेत आणि कॉलेज आणि लहानपणीच्या होळीच्या आठवणी आहेत?
नाही, शाळेतल्या होळीचे तर बातच और आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही गोदावरीच्या जिल्ह्यातली, त्याच्यामुळं आमच्या घरापासून जो शेवटची जी नदी असते ती गोदावरीच्या पात्रामध्ये जाऊन मिसळते. तर आमची जास्त होळी जी गोदावरीच्या काठेवर आणि याच्यावर त्या नदीच्या काठेवर असायची. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस मी कॉलेजला गेलो त्यावेळेस मात्र आम्ही थोडीशी वेगळी होळी केली. ती अशी की आम्ही कॉलेजमध्ये, मी डेंटल कॉलेजला होतो, तर स्वाभाविकपणे आम्ही असा विचार केला होता त्यावेळेस, म्हणजे नव्वदीचं दशक आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही जे पोस्टर्स असतात, जे जे रुग्णांना म्हणजे ओरल कॅन्सर झालेले ते पोस्टर्स आम्ही लावायचो. आणि सोबत आम्ही काय करायचो की गुटखा, सिगारेटचे जे रिकामे पुडे असतात ते सगळे जमा करायचो आणि त्याची होळी आम्ही पेटवायचो. आणि आम्ही एक संदेश द्यायचो की ह्याच्यापासून दूर राहा. आणि ते पोस्टर्स एक म्हणजे प्रतिबिंब ठेवायचो आम्ही की बघा हे खाल्लं, हे झालं तर हे असं होतंय, कुटुंब उद्ध्वस्त होतंय कॅन्सर नावाच्या आजाराने. आता वैचारिक कॅन्सर काढण्याची गरज आहे. आणि म्हणजे आत्ता त्या होळीत आणि ह्या होळीतला फरक मला असं वाटतंय की आपण भाषेला अत्यंत स्ट्रेच करू नये, भाषेवर आक्रमक होऊ नये. भाषा ही गोडपणाचं लक्षण आहे. आज जसं पुरणपोळी गोड आहे आणि त्याच प्रकारे तुम्हाला सांगतो प्रांतवादी होऊ नये. आपण एक देश आहोत, एक डोमिसाईल आहोत. त्यामुळं आजच्या होळीमध्ये त्या काळच्या होळीमध्ये मी जरी सिगारेटचे पुडे आणि पुड्या, तंबाखूच्या पुड्या जाळल्या असतील तर आज मात्र मी म्हणेल की वैचारिकदृष्ट्या जे विचार आहेत, जे प्रांतवादी विचार आहेत, धर्मवादी विचार आहेत किंवा जातीवादी विचार किंवा म्हणजे ह्याचे विचार आहेत की भाषेवर आधारित एकमेकाला म्हणजे दूर करणारे किंवा संघर्ष करून आणणारे, ते विचार मला असं वाटतंय की आज त्या विचारांना आपण कुठेतरी तिलांजली दिली पाहिजे.
एकत्रित होळी केव्हा साजरी केली होती किंवा त्याबद्दलच्या काय आठवणी आहेत? तुम्ही दोघांनी एकत्रित होळी कधी साजरी केली होती, आठवतंय का काही?
ते मोठा लफडा आहे. ते लफडा असा आहे की त्या म्हणजे लग्न होण्याच्या अगोदरच आमचा टाका भिडलेला होता ना. तर <laughs> क्या बोलती हो यार तू, क्या बोलती तू.
काका कुछ नहीं आता के खंडाला
तर त्या लग्नाच्या अगोदरची जी होळी होती तर त्या होळीला आम्ही भेटायला गेलो जयश्रीला माहूरला.
माहूरला
आणि ते गाव आहे ना ते थोडं असं म्हणजे तीर्थक्षेत्र आहे.
तीर्थक्षेत्र आहे.
तर त्या तीर्थक्षेत्राला गेल्याच्या नंतर काय झालं की हिला आम्ही बाहेर बोलवलं. तेव्हा लँडलाईन फोन होते, मोबाईलची व्यवस्था नव्हती. STDतून फोन केला, हिला बाहेर बोलवलं दवाखान्याजवळ आणि दवाखान्याजवळ हिला रंग लावून हिला गाडीत टाकलं मारुती व्हॅनमध्ये. मागे त्या पोलीस स्टेशन, त्यावेळेस सिनियर इन्स्पेक्टर नसायचे, एक इन्स्पेक्टर मुंडे होते त्या पोलीस स्टेशनला. ते गाडी घेऊन मागे चालले आणि त्यांनी यांच्या घरी जाण्याच्या अगोदर एक पूल आहे तिथे थांबवलं आम्हाला आणि सगळ्यांना उतरवलं. त्यांना वाटलं पाटलाच्या पोरीला, यांचे वडील डॉक्टर स्वातंत्र्य, पाटलाच्या पोरीला कोणीतरी किडनॅप करून नेतंय की काय. आणि त्यांनी सगळं विचारलं, पाहिलं. पाहिल्याच्या नंतर त्यांनी होळीच्या शुभेच्छा दिल्या, रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. ती होळी खरोखर सांगतो आजही मला असं वाटतं की जयश्रीला बोट लावेल तिथं गुदगुल्या. <laughs>
पण ही होळी, त्या होळीबद्दल ते आठवणी सांगतायत. तुमची सर्वात चांगली आठवणीत राहणारी होळी कोणती होती?
माझी आठवणीत राहणारी खरं सांगायचं तर तीच होळी होती. कारण त्या होळीमध्ये यांनी अक्षरशः असं ड्रम भरून आणलं, भांडं मोठं, आणि त्यामध्ये कलर टाकला आणि पूर्ण डोक्यापासून मला त्या रंगाने आंघोळ घातली आणि स्वतः सुद्धा. आणि सांगितलं ना, ते इन्स्पेक्टर आले त्यांना यांचा चेहरा ओळखू येत नव्हता आणि माझाही नाही.
आणि आम्ही नेमकं त्यांनी आमचं म्हणजे मागे मागे आले, आम्ही आमच्या घरीच येत होतो, तर मग त्यांनी थांबवलं, कोण आधी बघितलं, नंतर मी सांगितलं असं हात दाखवला, कारण माझ्या वडिलांचं तिथे चांगलं होतं माहूरला. आणि मग त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या आम्हाला. आणि तीच होळी मला वाटते खूप. आणि मग युनिव्हर्सिटीमधली होळी बेस्ट होळी, कारण युनिव्हर्सिटीमध्ये 6 हॉस्टेल कॅम्पसमध्ये आणि एवढे सगळे विद्यार्थिनी विद्यार्थिनी सगळ्या एकत्र यायच्या आणि युनिव्हर्सिटी गेटपासून ते पार बुद्धलेणी आहे आमच्या औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये, तिथपर्यंत आम्ही मस्ती करायचो, रंग उडवायचो, छेडछाडी करायचो, शिव्या द्यायचो, बोंब मारायचो. ते कारण ते कॉलेजचे दिवस होते, खूप मजा यायची तेव्हा. हे पण यायचे तिकडे, मस्त वाटायचं.
पण तुम्ही जी पहिली होळी सांगितली, तुम्ही म्हणतायत की इन्स्पेक्टरने आम्हाला त्या ठिकाणी थांबवलं आणि हे म्हणतायत की आम्ही लपून होळी खेळायला तुमच्यासोबत आलो होतो. घरच्यांची त्यावेळेस काय रिएक्शन होती? घरच्यांना कळल्यानंतर घरचे काय म्हटले होते?
कारण हे आधीपासूनच, लग्नाच्या आधीपासून हा व्यक्ती आहे ना फार बिंदास होता. म्हणजे आमचं जेव्हा चालू होतं ना ते टुकूर टुकूर, तेव्हा हा माणूस डायरेक्ट माझ्या घरी <laughs> तेव्हा हा व्यक्ती डायरेक्ट माझ्या घरी यायचा.
टुकुर टुकुर देखती हो क्या.
यांनी कधीच माझ्या आईवडिलांपासून आमचं जे आहे ते लपवलं नाही. भलेही माझ्या वडिलांनी विरोध केला असेल सुरुवातीला, पण नंतर अतिशय लाडके झाले माझ्या वडिलांचे. तर तेव्हापासूनचे जे माझ्या घरी यायचे, त्याच्यामुळे होळीला मला रंग टाकायला तर बाहेर बोलवलं, पण नंतर घेऊन घरीच आले. मग घरी बघितलं तर त्यांना थोडासा राग आला, हे काय असं चालवलं लग्नाच्या आधी. चालतंय.
ही लहानपणाची शाळेतली आणि कॉलेजच्या जीवनातली होळी झाली. आता आणि लहानपणी होळी खेळण्याचं हे बदललं आहे का? म्हणजे दृष्टिकोन बघण्याचा दृष्टिकोन असेल, खेळण्याचा दृष्टिकोन असेल किंवा खेळण्याची पद्धत, होळी खेळण्याची पद्धत आता तुमच्यात बदलली आहे का? कारण की पर्यावरणप्रेमी होळी असते किंवा ऑर्गॅनिक कलर वापरा असं देखील वारंवार आव्हान केलं जातं. तर मग या दृष्टीने तुमच्या आता होळी खेळण्याची पद्धत कशी आहे?
मला असं वाटतंय की फार जास्त सणांवर निर्बंध नको, जसं की कारण उत्सवप्रेमी असलं पाहिजे. आणि पर्यावरण पर्यावरण म्हणलं तर किती फटफट्या आहेत, गाड्या, मोटरसायकली, किती लोक सिगरेट फुकतात फुर फुर फुर. आमच्या गणपती बाप्पा मोठे बसले, प्लास्टर ऑफ पॅरिसचे बसले तर फार काही फरक पडणार नाही. कारण तुम्हाला सांगतो, त्याच प्रकारच्या होळीमध्ये सुद्धा होळीच्या रंगांमुळे फार काही म्हणजे एका दिवसाचा हे असतंय.
एका दिवसातच असतं.
त्यामुळे मला असं वाटतंय की उत्सवांना कायद्याच्या बंधनात आणू नका, उत्सवांना मुक्त ठेवा. काय होतंय की आपण अधिक अधिक कायदेशीर होत चाललो, त्याच्यामुळं अधिक अधिक आपण काय होत चाललो म्हणजे जे व्यक्तिगत आयुष्य होतं, एकमेकांच्या प्रती सामाजिक आयुष्य होतं, त्या आयुष्याला आपण की नाही एका बेडीमध्ये बांधत चाललो. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मुक्तपणे ह्या सणांना, जगामध्ये आहेत हे सण, हे फक्त इथेच नाही. आपण इथं जसं धुलीवंदन खेळतो, काही देशांमध्ये टमाटा फेकाफेकी आहे, तुम्हाला सांगतो. काही देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकार उत्सव आहेतच, फक्त त्यांचे नाव कदाचित बदललेले आहेत.
पण तुमची पद्धत तशीच आहे का? म्हणजे शाळेच्या जीवनात आणि कॉलेजमध्ये तुम्ही कशा पद्धतीने होळी खेळायचं तुम्ही दोघांनी देखील सांगितलं, पण आता होळी खेळण्याची पद्धत तीच आहे का, तसंच एन्जॉय करताय?
बघा, आम्ही तर आमची पद्धत सोडलेली नाही. आम्ही जी म्हणजे ज्या प्रकारे आनंद, कालचा आनंद काल लुटला, आजचा आनंद आज लुटला पाहिजे आणि उद्याचा आनंद उद्या लुटला पाहिजे. कल फिर नहीं आना है, कल फिर नहीं आना है. त्याच्यामुळं आपण आपल्या अक्षरशः आपल्या आयुष्यातले कोणतेही क्षण म्हणजे एन्जॉयच केले पाहिजेत. कारण हे हे बघा, टाइम is मनी. आपण पैसा पैसा म्हणतो ना नोटांना, बॅरिस्टर MK गांधीजींची ज्याच्यावर फोटो असते त्या नोटांना पैसा पैसा म्हणतो ना, पैसा पैसा बोलती हो. पैसा महत्वाचा नाही, टाइम महत्वाचा आहे. आणि मला असं वाटतं टाइम सोबत सगळ्यांनी बहुत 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 फटे तक भाई, फटे तक एन्जॉय करना चाहिए.
राजकीय नेत्यांना तुम्ही होळीच्या शुभेच्छा काय द्याल? सुरुवातीलाच तुम्ही होली आई है होली आई है अशा गाण्यांच्या स्वरूपात सर्वांना शुभेच्छा दिल्यात, परंतु तुमचे काही राजकीय आवडते नेते आहेत त्यांच्यावरती तुम्ही टीका करता, काही वेळा तुम्ही त्यांचं कौतुक करता. उद्धव ठाकरेंना तुम्ही शुभेच्छा काय देणार?
<laughs> उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी असं म्हणेल, नहीं मामू भाई को, लेकिन नहीं, लेकिन उसको बोलना तो पड़ेगा ना भाई.
मामू भाई को.
हाँ, एक आधा क्योंकि भाई नहीं, मेरा ये कहना है, गम से बाहर निकलो और होली के दिन गले पड़ो संजू के, और बोलो एक दूसरे को, भाई अब तो होली में छोड़ दो मामू, मामू लोगों का प्यार, होली है भाई होली है, बुरा ना मानो होली है.
हाँ, जरूरी है. आज होली है, आज बम नहीं मारेंगे तो कब मारेंगे? बुरा न मानो होली है.
तुम्ही काय शुभेच्छा द्याल शरद पवारांना? तुम्ही काय शुभेच्छा द्याल? कारण की तुम्ही वारंवार शरद पवारांवरती टीका करत होतात, तुम्ही काय शुभेच्छा?
नहीं, पहले तो बम मारेंगे शरद पवार के नाम से.
<laughs> शरद पवार म्हणजे कसं असं म्हणायचं झालं तर शरद पवारचं कसं आहे सगळ्यांनाच माहीत झालं, असं उ, उ सगळ्यांना माहीत झालंय. आणि शरद पवार जे बोलतात ना, त्यांचं ते काय बोलतायत आणि त्याच्या मागचा उद्देश काय ते कोणालाच कळत नाही. कारण ते नेहमी दुटप्पी असतं आणि त्याच्या मागं काहीच क्लिअर नसतं. त्याच्यामुळे आज होळीच्या दिवशी तरी मला असं त्यांना शुभेच्छा द्यावं वाटते की आजच्या दिवशी तुमच्यातले जे सगळे असे गुण आहेत ना, त्याची होळी होऊन जाऊ द्या आणि तुम्हाला काहीतरी समाजासाठी चांगलं करण्यासाठी काही सद्बुद्धी येवो. मला एवढंच आजच्या दिवशी त्यांना शुभेच्छा द्यावा.
तुम्ही वारंवार शरद पवारांवरती टीका करतात, शरद पवारांमुळे आणि उद्धव ठाकरेंमुळेच तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं असं तुम्ही वारंवार म्हटलं होतं, तुम्ही काय शुभेच्छा द्याल त्यांना?
राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या नावानं अगोदर तर बोंब मारली पाहिजे, ओ वो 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 वो. आणि शरद पवार, तुम्ही असेच बोंबलत राहा आणि तुम्ही एक म्हणजे ज्याला म्हणतो जसं एक चॅनल आहे त्या संजय राऊतचं, तसं तुमचं एक चॅनल आहे, तुमचं एंटरटेनमेंट चलते रहो आणि तुम्ही असेच बोंबलत राहो आणि महाराष्ट्राची प्रगती होत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देईल.
devendra fadnavis मुख्यमंत्री आहेत, तुम्ही म्हणताय की मी त्यांच्या खूप जवळचा वगैरे आहे, तर त्यांना शुभेच्छा काय द्याल?
नाही पहा, मुख्यमंत्री हे प्रत्येक नागरिकाचे मुख्यमंत्री आहेत आणि प्रत्येक नागरिकाला आपल्या मुख्यमंत्र्यांबद्दल मोठेपणा वाटावा असंच असतंय आणि असलंच पाहिजे, कारण ते राज्याचे प्रमुख असतात.
तुमच्याच जवळचे असतात.
म्हणून मी देवेंद्रजींना शुभेच्छा देताना म्हणेल की ह्या होळीच्या रंगात एक असं वैशिष्ट्य लक्षात घेतलं पाहिजे की गंगा तेरा पाणी कैसा तो जिसमें डाला वैसा. तसं देवेंद्रजी हे अत्यंत सर्व धर्मीयांना सोबत घेऊन चालणारे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळं मी असं म्हणेल की देवेंद्रजींना म्हणजे खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांच्या राजकीय कामाला, त्यांच्या राज्यातील मुख्यमंत्री म्हणून कामाला आणि त्यांच्या हातून कष्टकऱ्यांचं खूप खूप भलं हो, विद्यार्थ्यांचं खूप खूप भलं हो, अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी या सर्व नेत्यांची नावं घेतलीत, परंतु तुमचा सर्वात आवडता नेता कोणता आणि त्यांना तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
हे पहा, माझे आवडते नेते तर वेगळं सांगण्याची गरज नाही, ते TV9 अगोदरच दाखवलेले आहेत.
तुमचं प्रेम आहे सांगा ना.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस निर्विवाद निष्णात आहेत आणि नॉन बायस आहेत, म्हणजे ते कोणाच्याच बाबतीमध्ये मनामध्ये आकस ठेवून कोणतंच काम करत नाहीत, असे सर्वसमावेशक नेते आहेत. परंतु ज्या ज्या वेळेस कष्टकऱ्यांचा विषय असेल त्या त्या वेळेस आम्ही आमचा आवाज दत्तोपंजी ठेंगडींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा आवाज शासनाला देत राहू आणि देवेंद्रजी सुद्धा आमचा आवाज ऐकतील आणि न्याय देतील. त्याच्यामुळे ते माझे सगळ्यात आवडते नेते आहेत.
पण वारंवार सर्व नेत्यांवरती तुम्ही टीका करता, टीका करणाऱ्यांपैकी कोणाला शुभेच्छा द्याल?
मी असं म्हणेल की भाई मरमर के ना जीना मरमर के, मरमर के ना जीना मरमर के, माहित आहेत ना तुम्हाला ठाण्याचे आमचे माजी मंत्री ठाण्याचे जितेंद्रला म्हणेल मरमर के ना जीना मरमर के, भाई मरमर के ना जीना मरमर के. जितेंद्रला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राज ठाकरे राहिले, राज ठाकरेंवरती आत्ताच टीका केली होती तुम्ही.
<laughs> राज ठाकरेंवर काय बोलायचं, कारण मी म्हणेल राज ठाकरे तुम्ही एक करा, toll toll ton ton toll toll टना टना टन टोल टोल टन टना टन, टोल के ऊपर, अरे टोल के ऊपर गिनो भाई, टोल के ऊपर गिनो भाई, टोल के ऊपर गिनो भाई, लेकिन लेकिन राज समझ लेना, इस राज के अंदर कभी भी भाषा के ऊपर अपनी राजनीति की रोटी ना सेकना.
toll ton टन टोल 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 रोटी नहीं सेकने का सेकना जीना भाई टोल के ऊपर जीना जीना भाई टोल के ऊपर जीना.
टोल टोल के ऊपर, टोल के ऊपर, टोल के ऊपर.
नक्कीच आपण पाहतोय की होळीचा उत्साह सर्वांमध्ये आहे आणि सदावर्ते कुटुंबियांमध्ये देखील कसा होळीचा उत्साह होता आपण पाहतोय की सर्व राजकीय नेत्यांना त्यांच्या आवडत्या नेत्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा Gunratna Sadavarte यांनी दिल्यात आपण पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन योगेश सह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.